आई मुळे मिळाले मुलाला जीवनदान. यकृत दान केल्याने विल्सन्स डिझीजसाठीची यकृत प्रत्यारोपणाची जीवनरक्षक शस्त्रक्रिया यशस्वी. आईचे साहस आणि अपार प्रेम याच्या असामान्य कहाणीमध्ये महाराष्ट्रातील एक माता सविता पवार यांनी आपल्या मुलाला एक अनमोल भेट दिली, एक नवे आयुष्य. 20 वर्षाचा मुलगा रोहन रमेश पवार विल्सन्स डिझीजमुळे झालेल्या लिव्हर फेल्युअरच्या अंतिम टप्प्यात होता. या दुर्मिळ आजाराची परिणती विषारी कॉपर शरीरामध्ये साचण्यामध्ये होते. वेळ हातातून निसटून चाललेली असताना आणि रोहनची तब्येत वेगाने ढासळत जात असताना त्याच्यासाठी यकृताचा जिवंत दाता बनण्यासाठी सविता निस्वार्थीपणे पुढे आल्या. रोहन जेव्हा मुंबई सेंट्रल येथील वॉकहार्ट हॉस्पिटलमध्ये आला, तेव्हा तो गंभीररित्या आजारी होता. त्याला कावीळ होती, प्रचंड थकवा होता व पोटात दुखत होतं. कन्सल्टंट लिव्हर ट्रान्सप्लांट, HPB आणि GI surgeon doctor Swapnil Sharma व त्यांच्या टीमच्या तज्ज्ञ देखरेखीखाली तातडीनं करण्यात आलेल्या तपासणीमधून यकृत प्रत्यारोपण ही रोहनला वाचवण्याचा एकमेव आशा असल्याचं निश्चित झालं. डॉक्टर स्वप्नील शर्मा म्हणाले, रोहनसारख्या विल्सन्स डिझीजच्या प्रगत टप्प्यात पोहोचलेल्या प्रकरणामध्ये बरेचदा यकृत प्रत्यारोपण हा एकमेव जीवनरक्षक पर्याय असतो. लवकरात लवकर निदान होणं व तत्परतेने पावले उचलली जाणं अत्यंत महत्त्वाचं असतं. सविता यांचं शौर्य अविचल होतं. कोणतीही शंका मनात न आणता त्या कठोर चाचण्या करून घेण्यासाठी तयार झाल्या आणि जेव्हा त्या सुयोग्य दाता असल्याचं समजलं, तेव्हा त्यांनी आपल्या मुलाचे आयुष्य वाचवण्यासाठी आपल्या यकृताचा एक भाग दान केला. 2 आठवड्यापूर्वी डॉक्टर स्वप्नील शर्मा यांच्याद्वारे ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे व विशेष म्हणजे गुंतागुंत असूनही रक्त चढवण्याची गरज न भासता पार पडली. सविता पवार म्हणाल्या, मी घेतलेल्या निर्णयाचा पुन्हा विचारही केला नाही. एक आई म्हणून मला माझा मुलगा जिवंत पाहायचा होता. माझ्या यकृताचा एक भाग त्याला देणं ही माझ्यासाठी अत्यंत स्वाभाविक गोष्ट होती. रोहनच्या तब्येतीमध्ये आता चांगल्या प्रकारे पूर्ववत होत आहे व त्याच्या यकृताच्या क्रियांमध्येही हळूहळू सुधारणा होत आहे. रोहन रमेश पवार म्हणाला, माझ्या आयुष्यावर माझ्या आईचं ऋण आहे. तिची खंबीरपणा आणि तिचं प्रेम याच्यामुळे मला जगण्याची आणखीन एक संधी मिळाली. तसेच हा चमत्कार शक्य करणाऱ्या डॉक्टरांचाही मी मनापासून आभारी आहे. डॉक्टर स्वप्नील शर्मा पुढे म्हणाले, ही केवळ वैद्यकीय यशाची कहाणी नव्हे, तर मातेच्या अढळ कर्तव्यपरायणाचीही गोष्ट आहे. योग्य उपचारांची साथ मिळाल्यास अशी भावनिक शक्ती खरोखरीच प्राण वाचवणारी ठरू शकते. ही प्रेरणादायी कहाणी कुटुंब, वेळच्यावेळी केलेला वैद्यकीय हस्तक्षेप व तज्ज्ञ देखभालीची उपलब्धता याची ताकद नव्याने प्रस्थापित करते. वॉकहार्ट हॉस्पिटल मुंबई सेंट्रल हे यकृत प्रत्यारोपणाच्या बाबतीत सतत अग्रस्थानी राहिलं आहे व आजही भारतभरातील सुपर स्पेशालिटी OPD सुरू केलं आहे. लोकहिरा न्यूजसाठी जावेद मुल्ला.